नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, माझ्याबरोबर आहे आत्ता प्रसिद्ध दिग्दर्शक सागर वंजारी आणि त्याचं निमित्त आहे त्याचा एक नवीन चित्रपट रिलीज होतोय, इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी. खरं तर हा चित्रपट आधीच यायला हवा होता, बरीच वर्ष तो गाजतोय, पण लॉकडाऊनमुळे तो येऊ शकला नव्हता. सागर, पहिल्यांदाच तू Taranganच्या प्लॅटफॉर्मवर येतोयस, त्यामुळे तुझं स्वागत. तर काय सांगशील ह्या चित्रपटाबद्दल?
इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी हा सिनेमा आम्ही लॉकडाऊनच्या आधी त्याची निर्मिती केलेली होती आणि तो रिलीजला अनाऊन्स करणार आणि लॉकडाऊन लागलं.
हम्म. हम्म. बर.
आणि ऑफकोर्स आम्ही संधी साधूच असतो म्हणजे कलाकार लोक, तर आम्ही ते संधी साधली आणि तो सिनेमा अजून इम्प्रोवाइज आम्हाला जेवढा करता आला या चार वर्षांमध्ये शेवटपर्यंत तो तो आम्ही करत गेलो.
हो. बर. हम्म. हम्म.
आणि फायनली तो रिलीज एक ना एक दिवस होणार हे आम्हाला कन्फर्म माहिती होतं. म्हणजे आम्ही तो कधीच अडकलाय असं भूमिका धरली नाही, कारण का तो लिखाणापासूनच आम्हाला माहिती होता की एक काहीतरी ह्याची एक आहे, म्हणजे काहीतरी आहे त्याच्यामध्ये, आपल्याला ते एक फिलिंग येत असतं.
हम्म. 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 बर.
तर ते फिलिंग नेहमी होतं पावटॉलॉजीबद्दल.
बर. ओके.
म्हणून ऑफकोर्स खूप एक्सायटेड आहे. आता अकरा एप्रिलला रिलीज होतोय सिनेमा.
बर. मला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांग. आपल्या अ, हिंदी इंडस्ट्रीत काही दिग्दर्शकांच्या जोड्या आपल्याला दिसतात, प्रामुख्याने नाव घ्यायचं झालं तर अब्बास मस्तान आहेत, पण मराठीत दोन दिग्दर्शक एकत्र स्क्रीन शेअर करतायत, त्यांचं नाव येतंय, असं फार रेअर घडलेलं आहे.
हम्म, हम्म.
पण तू आणि प्रसाद नामजोशी एकत्र काम करताय दिग्दर्शक म्हणून, हे ठरवून केलं का काय? ह्याच्या ह्याचा थोडा खुलासा कर. आणि दोन दिग्दर्शक एकत्र काम अनुभव कसा आहे? क्रिएटिव्ह प्रोसेस कसं तुम्ही एकमेकांना जमवून घेतलं?
तर सुरुवातीला मी फक्त निर्मिती करणार आणि प्रसाद दिग्दर्शित करणार असं ते होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कालांतराने रेडू झाला.
हम्म. हम्म.
रेडू झाल्यानंतर माझा थोडासा ॲज अ डिरेक्टर म्हणून कॉन्फिडन्स वाढला आणि पावटॉलॉजीच्या वेळेस मीच प्रसादला विचारलं की जर आपण निर्मिती करणार असू आणि मी जर दिग्दर्शनमध्ये असेल तर तुला चालणार आहे का?
हम्म. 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 हम्म.
प्रसादने ऑफकोर्स वेळ घेतला एक आठवड्याचा आणि त्यांनी मला एक आठवड्यानंतर होकार कळवला की करूयात आपण दोघं एकत्र म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग एकदा ठरवलंय करायचं एकत्र तर मग ऑफकोर्स की दोन वेगळ्या स्वभावाचे लोक, वेगळ्या नेचर, वेगळे प्रोजेक्ट्स केलेले, पण जेव्हा ते एकत्र येऊन काम करत असतात तर इम्पॉर्टंट असतं की तो प्रोजेक्ट किती महत्त्वाचा आहे.
बर. <laughs> हम्म. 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 हम्म.
आणि आमच्या ह्याच्यावरती म्हणजे प्रोजेक्टपेक्षा मोठं कोणीच नाही, ही जर कन्सेप्ट डोक्यामध्ये असेल तर मग ॲटोमॅटिकली काम चांगलं करायला मग
हम्म. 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 बर. आणि जसं ह्या चित्रपटाचं नाव इन्स्टिट्यूट ऑफ पायट पावटॉलॉजी आहे, तसंच ह्यातले कलाकारही तेवढेच दिग्दर्शक जबरदस्त आहेत. म्हणजे एकीकडं सयाजी शिंदे आहेत, गिरीश कुलकर्णी आहेत, काय म्हणजे नेम भरपूर पाच सहा मोठमोठी नाव आहे. म्हणजे ही इन्स्टिट्यूटच आहे चांगल्या कलाकारांची. ही कशी मोड जमवून आणलीत तुम्ही?
एक्झॅक्टली.
आ, कलाकार इतके आहेत हे माहितीच होतं आम्हाला की ब- कारण कर स्क्रिप्टमध्येच ते दिसत होतं की, आणि म्हणूनच आम्हाला निर्मिती करायला तो वेळ लागत होता.
हम्म. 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 बर. हम्म.
आणि अ, जेव्हा आम्ही गिरीश सरांना ह्या सिनेमा ऐकवला तर त्यांच्याकडनंच अ, सयाजी सरांचं सजेशन आलेलं होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि अ, मग एक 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 कलाकार आम्हाला दिसत गेले. तर ह्याची एक प्रोसेस सांगायला आवडेल मला की आम्ही याचं ऑडिशन अनाऊन्समेंट केली होती आणि त्याला जवळजवळ नऊशे लोकं, पोरं पोरी सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रभरामधून आले आणि ती एवढी गर्दी, पण आमचं मॅनेजमेंट स्ट्रॉंग असल्यामुळे, पण एवढ्या लोकांना आम्हाला कास्ट करणं सोपं नव्हतं.
हम्म. बर. बर. ओके. हम्म. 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 हम्म.
आम्हाला पन्नास लोकांना कास्ट करायचं होतं.
हम्म.
तर त्याच्यात आम्ही गोल्ड, प्लॅटिनम, सिल्वर, मेटल अशा कॅटेगरीज केल्या आणि मग प्लॅटिनम जे शिल्लक होती ते पन्नास लोकं आम्ही कास्ट केले अ, संपूर्ण त्या सिनेमाभर दिसण्यासाठी.
<laughs> ओके. बर बर. बर. वा वा वा. बर बर बर. ही जबरदस्त प्रोसेस आहे.
<chuckles> हो, ती म्हणजे शॉर्टलिस्ट करत, करत, करत नाही, हा नाही, हा नाही, हा नाही, बेस्ट, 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 बेस्ट. त्याच्यात पण मग सेकंड राउंड, थर्ड राउंड करत बेस्ट परफॉर्मन्स ज्यांनी आम्हाला दिला ते आम्ही सगळे कास्ट केले.
बर. बर, ही फिल्म झाली आहे कुठं शूट, किती दिवसात झाली?
ही बावीस दिवसात टोटल शूट झालेली आहे.
बर. हम्म.
पुण्यामध्ये ह्याचं संपूर्ण शूटिंग झालेलं आहे आणि अ, तीन गाणी पण आहेत सिनेमामध्ये.
बर. वा.
सो आणि साधारणतः एक अ, अडीचशे तीनशेचा टोटल रोजचं युनिट आमचं असायचं आणि त्याच्यामधून बावीस दिवस असा हा सिनेमा झाला.
हम्म. बर. आणि सागर, मला या सिनेमाचा ट्रेलर बघताना ना थोडंफार मुन्नाभाई एम बी बी एस चे काही जर्म्स दिसत होते, वे- काही थोडंसं वाटत होतं. तर तु- तुम्हालाही काही अ, म्हणजे आत्ता असे काही आलेत का तुमच्याकडे फीडबॅक?
अ, नाही, आता जस्ट ट्रेलर ॲक्चुअली लॉन्च झालेला आहे.
बर.
तर अ, पण आता ते ऑफकोर्स त्या सिनेमाला कुठे-कुठे वेगळ्या-वेगळ्या ठिकाणी कोणी म्हणेल हे थ्री इडियट्ससारखं आहे, कोणी म्हणेल हे बॉईजसारखं आहे, कोणी म्हणेल एम बी बी एससारखं आहे.
हो. बरोबर. हम्म. हम्म.
तर हे लोकं त्यांचे संदर्भ लावतच राहतात.
बरं. हम्म.
माझं असं म्हणणं असेल की ही फक्त पावटॉलॉजी आहे <laughs> आणि ती पावटॉलॉजी म्हणून एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
<laughs> अशा वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात.
कुठलाही सिनेमा कुठल्याही पद्धतीने तो रिलेट होतच असतो कुठे ना कुठेतरी.
हम्म, हम्म. बर बर.
पण पावटॉलॉजी तशी मग ती सेपरेट सिनेमाच ठरतो या सगळ्यावर.
वा वा वा. आणि पावटॉलॉजी या पावटा शब्दामधून तुम्हाला नेमकं काय अभिप्रेत आहे?
आ, आपण समाजात वावरत असताना आपल्याला खूप वेगळ्या-वेगळ्या पद्धतीचे पावटे दिसत असतात आणि कधी-कधी आपण गाडी चालवत असतो आणि एकदम कोणीतरी बुलेट धाड-धाड करत आपल्या बाजूने निघून जातं.
हम्म. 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 हम्म.
रस्त्यावरती फ्लेक्स लावत असतात लोकं किंवा बऱ्याच गोष्टी अशा असतात की अ, ज्या ज्याला मी आपण म्हणतो की हे काही करणं वाईट नाही आहे, पण हा एक प्रकारचा पावटेपणा आहे.
हम्म. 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 हम्म.
तो तो म- ए पावटे आहे, कळत नाही का तुला, या पद्धतीचा.
हम्म. हम्म. हम्म.
तर ती टर्म यूज केलेली आहे पावटॉलॉजी.
हम्म.
आणि मग ते पावटत्व प्रत्येकामध्ये असतं, ते माझ्यामध्ये पण आहे, ते तुमच्यामध्ये पण आहे.
हम्म. बर.
आणि अ, आम्ही सिनेमांमध्ये गुप्त पावटत्व ही एक संकल्पना पण मांडलेली आहे की गुप्त पावटत्व पण हा एक प्रकार असतो.
बर. ओके.
सो प्रत्येक जगातली व्यक्ती ही कुठे ना कुठेतरी छोट्या मोठ्या प्रमाणात पावटी असते, त्याच्यात एक पावटेपणा असतो, तो या सिनेमामधून आम्ही मांडलेला आहे.
बर बर. तुझा स्वतः म्हणजे हा चित्रपट रिलीज होतोय, बाकी इतर नवीन काम कोणतं सुरू आहे?
नवीन एका सिनेमाचं काम चालू आहे, त्याचं लवकरच अनाउन्समेंट होईल अधिकृतरित्या.
बर. ते लिखाण झालंय.
स्क्रिप्टिंगच्याच फायनल स्टेजमध्ये आहे आणि अनफॉर्च्युनेटली मी त्याची आता पब्लिकली अनाउन्समेंट करू नाही शकत, तसे हे आहेत, पण लवकरच त्याची अनाउन्समेंट पावटॉलॉजी नंतर होईल.
बर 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 बर. आणि तुला रेडूबद्दल अजूनही येत असतील ना फीडबॅक?
रेडूबद्दल, रेडू ही अजामार झाली असं मी म्हणेल, एस्पेशली त्याचं गाणं मी जेव्हा बघतो त्याचे, मला वाटतं दोनशे मिलियन वगैरे समथिंग आहे.
बरोबर. गाणं किती मिलियन झालंय रे आत्ताचा आकडा करंट? हो, बर बर.
एक्झॅक्ट मला आकडा नाही माहिती, पण मी कमेंट्स वाचत असतो त्याच्यावरच्या, आणि कधी कधी मला असंच वाटलं की कमेंट्स वाचाव्यात, तर बऱ्याच लोकांनी असं लिहिलं आहे की मी आत्महत्या करायला जाणार होतो आणि मी गाणं ऐकलं आणि मी वाचलं.
हम्म हम्म. हा. बर. हम्म हम्म
तर मग त्या दिवशी मला असंच एक जण भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की मी खरंच आत्महत्या करणार होतो आणि मी गाणं ऐकलं आणि मी थांबलो आणि मी आता हे हे करायला लागलो शेअर मार्केटमध्ये काहीतरी.
हम्म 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 हम्म
तर मी विजयला फोन केला, म्हटलं आपण काय कमवलं ना विजय, आपण पैसे बिसे जाऊ दे सगळे तिकडे, आपण हे कमवलं.
हम्म.
एक माणूस जर, आणि असे किती लोकांना आपण जगवलं असेल आपल्या नकळत, हे आपलं आहे म्हटलं.
बरोबर. हम्म हम्म.
तर ती मला वाटतं कॉन्ट्रीब्युशन आहे त्या गाण्याचं.
नाही, त्याचमुळे ते देवाक काळजी रे जे इतकं लोकांच्या मनात घु- घुसलंय, त्यामुळे तुमच्या लोकांबद्दलही आम्हाला आता उत्सुकता आहे की कधी तुमची नवीन कलाकृती येते.
हो सर, खूप वेळ घेऊन केलेला सिनेमा आहे.
हम्म
म्हणजे आम्ही अगदीच घाई नव्हती करायची की चला आता पुढचा सिनेमा पुढचा सिनेमा, म्हणजे कमी करू पण असं करू की पुढचे बरेच वर्ष लोक तो लक्षात ठेवतील.
हम्म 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 हम्म
जसं रंगापतंगा आज पण लोक नावं काढतात, रेडू आज पण लोक नावं काढतात, पावटॉलॉजी अजून पुढचे पाच वर्ष लोक <laughs> नावं काढत राहतात.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म
मुळात सिनेमाचं आयुष्यच हे शंभर वर्षाचं असतं, म्हणजे आपण जरी नसलो तरी उद्या सिनेमा तिकडेच राहणार आहे.
हम्म हम्म.
मग तो कुठल्याही काळात बघितला तरी लोकांना तो आवडला पाहिजे, हेच एक मोटिवेशन असतं एका दिग्दर्शकाचं.
बरोबर. आणि तू म्हण, प्रसाद म्हण, तुम्ही उत्तम क्रिएटिव्ह माइंड्स आहात. तर आत्ताच्या सिनेरिओमध्ये तुम्हाला निर्माते मिळतायत सहजासहजी, अडचणी येत आहेत, त्या फ्रंटवर नेमकं सध्याचं चित्र काय आहे?
सर, निर्माते मिळणं हा प्रत्येक दिग्दर्शकाचा हा ठरलेला स्ट्रगल आहे, म्हणजे हा प्रत्येक दिग्दर्शकाचा तो स्ट्रगल आहे, करावाच लागतो.
बरोबर. करावाच लागतो. पण आता का एक मोठा चांगला सिनेमा तुझ्या नावावर आहे, तू स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे, तरी पण ही का करावी लागते प्रोसेस?
निर्माते नाही, मोठा किंवा छोटा असं नाही होत सर. कधी कधी असं होतं की तुमच्या गोष्टी हा
नाही, मी मोठा म्हणजे बजेटनी म्हणत नाही, त्याचं कौतुक झालंय त्या दृष्टीने मी मोठा म्हणतो.
एक्झॅक्टली. हो, ह्याचं कारण असं आहे ना की बऱ्याच वेळा तुम्ही कलाकार म्हणून खूप उत्तम स्वतःला सादर करू शकतात, पण तुम्ही मार्केटिंग स्वतःचं करू शकत नाही.
हम्म, हम्म.
तर त्याच्यामध्ये मला वाटतं आम्ही कमी पडतो कधी कधी स्वतःच्या स्वतःला मार्केट करण्यामध्ये.
बर बर. हम्म, हम्म,
आणि राहता राहिला प्रश्न सिनेमा निर्मितीचा, तर अ, तो फार याने घडून येतो. म्हणजे मला नाही वाटत की तो असा अ, केला झाला, म्हणजे असं किती सिनेमे रोज निर्मिती होत असतात, रोज तयार होत असतात, रोज थिएटरला येतात.
हम्म. हम्म. हम्म.
क्वांटिटीज आपण बघितली तर खूप जास्ती आहे आपल्याकडे, पण सगळ्याच सिनेमांचं घडत नाही अ, जसं घडलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
ऑफकोर्स म्हणजे प्रत्येक निर्माता किंवा दिग्दर्शक त्याच मेहनतीने आणि ह्याने काम करत असतो. तर अ, मला असं वाटतं की आमचा सिनेमा किंवा आम्हाला निर्माता मिळणं किंवा न मिळणं हा एक वेगळा भाग झाला. स- जो सिनेमा आता निर्मिती केला आहे तो लोकांनी बघणं आणि त्याच्यामधनं आम्हीच निर्माता म्हणून पुढचे सिनेमे करत राहणं हे असू शकतं.
बरोबर. बर. तू आत्ता एक मार्केटिंगचा मुद्दा मांडलास की मार्केटिंगमध्ये कमी पडलो आम्ही.
हं, हं.
नेमकं तुला काय म्हणायचंय, म्हणजे कुठं कमी पडला, काही त्याचं अनालिसिस केलंस तू?
अ, नाही सर, म्हणजे अ,
म्हणजे मी तुला अगदी स्पष्ट विचारतो, तू स्वतः सोशल मीडियावर किती ऍक्टिव्ह असतोस?
हं, हं.
कारण तुला आता कल्पना आहे, आत्ताचं जग हे सोशल मीडिया आहे. तुम्ही व्यक्त होणं, लोकांसमोर राहणं, इंस्टाग्राम, फेसबुक, बाकीचे जे काही प्लॅटफॉर्म आहेत तिथं तुम्ही दिसावं लागतं, तर तुमच्याबद्दल एक बज निर्माण होती. खूप गोष्टी आहेत या. तर ह्या सगळ्यामध्ये तू आहेस का आत्ता, आणि तू स्वतःला कसं प्रमोट करतोस?
एक्झॅक्टली. अ, काय सर, की ॲक्चुअली मला जर सिनेमा करायचा असेल आणि मला जर तो हे करायचा असेल, तर मला फार स्क्रीनवरती किंवा फ्रंटवरती दिसायची गरज नाही.
हां.
माझ्या ज्या गरजा आहेत, उत्तम अ, कॅमेराकडनं कॅमेरामनकडनं कॅमेरा काढून घेणं, वर्क काढून घेणं, उत्तम संकलन असणं, टेक्निकली आणि एस्थेटिकली दोन्ही या बाजूनी, आणि ह्या सगळ्या पडद्यामागच्या गोष्टी आहेत या.
बर. हम्म. बर. हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे मला त्याच्यात म्हणजे सोशल मीडियावर मी किती ॲक्टिव्ह आहे त्याच्यापेक्षा मी किती अ, मेहनतीने आणि प्रेमाने माझं काम करतो, किती आवडीने माझं काम करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आमच्या सिनेमामध्ये एक डायलॉग आहे व्हिडिओ पार्लरमध्ये की आवडीच्या कामात अ, यश मिळायला नशीब लागतं.
हम्म. हम्म.
तसं ते आहे की मला आमच्या आवडीच्या कामामध्ये काम करायला मिळतंय बेसिकली, तर त्याचं नशीब आहे की हेच काम करायचं होतं आणि हेच करतो आहोत.
हम्म. अ, खरं तर मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे, कारण तू उत्तम बोलतोस आणि त्याला काहीतरी छान धागा असतो. पण आज आपण इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजीच्या निमित्ताने भेटलोय, त्यामुळे आजची आपली हे बोलणं या चित्रपटा मर्यादित आहे. पण मी तुला एक विनंती करीन, पुन्हा भेट, जरा दीर्घकाळ भेट, म्हणजे मग आपण जरा आणखी सविस्तर चर्चा करू.
नक्की सर. नक्की सर. नक्की सर.
म्हणजे जे आत्ता जे जे अर्धवट मुद्दे आहेत ते आपण पूर्ण करू. तर तुला ह्या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
Exact.
पुन्हा भेटू.
Thank you sir.
धन्यवाद.
Thank you sir.
धन्यवाद.
Thank you.